जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये भारताला हादरवणारी घटना घडलेली आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या पर्यटकांवरील हल्ल्यामध्ये सत्तावीसहून अधिक पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये महाराष्ट्रातील दोन पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. तसेच मृतांमध्ये आकडा जो आहे, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. जम्मू काश्मीरमध्ये पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर विदारक दृश्य समोर आलेले आहेत. पर्यटक आणि स्थानिकांवर झालेले या गोळीबारात लग्नानंतर जम्मूमध्ये फिरायला आलेल्या जोडप्यालाही टार्गेट करण्यात आलेलं आहे. या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता की ती जी महिला आहे, ती जी बायको आहे, ती अक्षरशः रडत तिथे बसलेली आहे आणि शेजारीच तिचा पती छिन्न विच्छिन्न अवस्थेत तिथं पडलेला आहे आणि तो मरण पावलेला आहे. असं हे दृश्य काळीज पिळवटून टाकणारं हे दृश्य समोर आलेलं आहे. या जोडप्याचं नुकतंच लग्न झालं होतं. या गोळीबारात मयत झालेल्या पतीच्या शेजारी खिन्न मनाने बसलेली पत्नी पाहून अनेक लोकांच्या काळजात धस्स झालं. या महिलेने दहशतवाद्यांनी तिच्या पतीला केवळ मुस्लिम नसल्याचं सांगितल्यामुळे गोळ्या घातल्याचं म्हटलं जात आहे. पहलगाममध्ये पोलिसांच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांना आपला निशाणा बनवला. अनेक पर्यटक जंगलातून पळत सुटले, काहींनी आपले प्राण वाचवले, परंतु काही कचाट्यात सापडले. पर्यटकांची नावे विचारून त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. यावेळी एका नवविवाहित जोडपे देखील दहशतवाद्यांच्या हल्ल्यातून सुटले नाही. या जोडप्यातील पुरुषाला आधी त्याचा धर्म विचारला आणि मग त्याला गोळ्या घालण्यात आल्याचं त्याच्या पत्नीने सांगितलं. ही महिला ही महिला आपल्या पतीला वाचवण्यासाठी लोकांना आवाहन करत होती, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. शेवटी खिन्न मनाने ती मृत पतीच्या शेजारी बसलेली आहे. खरोखरच हे दृश्य अगदी डोळ्यात पाणी आणणार आहे आणि काळजात धस्स करणार आहे. काही लोक निवांत भेळ खात बसली होती, परंतु त्यांच्यावर सुद्धा इथं या पहलगाममध्ये हल्ला झालेला आहे आणि त्यांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. तर आतापर्यंत महाराष्ट्रातील दोन पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. त्याचबरोबर मृतांमध्ये आकडा वाढण्याची शक्यता आहे.